हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
शिकतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची
जा, तू मार तिथं.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.
ही चित्र आहेत का? यातला खाऊ शकताय त्याला. त्याने एक उचललं. हा,
काय खाणार? खायचे काय?
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी,
तू काय घेणार? ठेवा, परत ठेवा. आता यातले पक्षी उचलायचे.
पक्षी.
तोवरी देई आम्हाला
हा, ते नाव दे.
ठेव तिथे ते.
काजव्यांचे जागणे.
राजा पक्षी.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच
पक्षी.
ठेव ते.
आमुची प्रार्थना.
या इथे. हा, पुढे या. आता हे तुम्हाला प्राणी दिसतंय, दिसत का? आता यातला आपल्या घरी पाळणाऱ्या प्राणी कोणते ते उचलायचे.
तुझ्या त्याच्यावर
घरी आपण पाळतो, घरी आपण पाळू शकतो.
घरात कुठला आहे काय काय
लाभले आयुष्य जितके ते
काय काय घरी?
नाव सांगा, नाही तर आलं.
जगावे चांगले, पाऊले चालू
असा बदक आहे का रे तुमचा? काय बघ बरं काय घरात?
काय काय काय
पुढे
अशी
पाळता येतं सांग.
जे थांबले
कोंबडी का?
थांबा, त्यांना सांगायचं.
ते संपले.
बघा की काय काय
कोंबडी. हा, तू तू सांग रे. कोंबडी. आणखी काय?
अजून काय बघा त्यात?
यात आणि यात काय फरक आहे?
काय हे काय आणि हे काय? काय की
कोंबडा आणि ही. हा, आता राजवीर सांगायचं, यातलं अंडी कोण देते? कोंबडा देते का कोंबडी देते? हा बघ, हा बघ इथं या हातात कोंबडी आहे, या हातात कोंबडा आहे, यातलं अंडी कोण देते?
हीच आमुची
नाव सांग, सांग
हा हा कोंबडी,
प्रार्थना.
ठीक आहे.
बरोबर आहे. ठेव.
नाव काय
थांब की तुमचं ए मागावा रे, मागावा.
मागवा. आपल्या घरात जनावर नाही रे.
जनावर.
आता हे बघायचं, इथं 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 ठेवलंय की नाही?
बंद पडला.
हे बघायचं इथं राजवीर, यातला मोठा ठोकळा कुठला आहे आणि लहान कुठला? आता हे एकावर एक तीन ठेवायचं. ठेवा तिघ जण. बघा बरं, बसले का बरोबर?
नाही.
नाही.
वरती मोठा.
बसले का? ठीक आहे, चला असू दे, चला पुढे चला. आता ही अक्षरं झालेत काय तुमची? बघा ही, हा झालेत का? आता त्याच्या अगोदर मला सांगा, इकडे इकडे बघा, इकडे बघा तिकडे. हा, तुझ्या वडिलांचं नाव सांग.
म्हणूनच लांब
आमच्या पोराच्या शेजारी
आणि ती लागतच नाही त्याशी.
हा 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 तुझ्या वडिलांचं नाव सांग बाया.
पप्पांना नाव सांगतो.
पप्पाचं नाव सरका की रे, जरा बघू
तुम्ही बाजूला व्हा की रे.
सांगा.
दे.
हा
तुमचं काय
लांब उभे राहा म्हणजे
राजवीर सांग बाया, पप्पांचं नाव काय?
पप्पा.
पप्पा. बर, तुझं नाव काय वडिलांचं तुझ्या बाया?
विलास. विलास.
विलास.
शाबास.
हा, आता तू सांगायचंस काय, तुझा भाऊ कितवीला आहे?
दादा
भैया किती?
दादा काय म्हणतोय?
दादा कितीला आहे?
दादाच म्हणतोयस ना?
दादा कितीला आहे आता? कितीला आहे? कितीला दादा?
आता कितीला आहे दादा?
कितव्या वर्गात आहे तो?
कितीला आहे आता?
पहिलीला आहे.
राजवीर, सोन्या, तुझ्या दोन्ही बहिणी कुठल्या शाळेत शिकतात?
सांग की.
कुठल्या शाळेत शिकतात सांग बरं.
शाळेचं नाव?
हा, ते पुढं वाच बघ.
माहित नाही? बर, तू सांग रे. पप्पा तुझे काय काम करतात?
जेवण करा.
जेवण करा.
हा, बर, ठीक. आता तुम्ही तिघांनी सांगायचं. हा, हे काय लिहिलंय तू सांग, हातात घेऊन सांग.
घोडा.
गोडा.
हा, हे काय अक्षर आहे?
काय म्हणतात त्याला?
फोटो काढ, फोटो.
दुसरीकडे बोलू पुढं व्हिडिओ गेला.
सांग की.
व्हिडिओ कशाला करतोयस? तुला मी सांगतोय की फोटो काढ.
सांग लवकर. ताई शिकू दे नका. हा, आता ताई.
व्हिडिओ आहे सर, सोड व्हिडिओ जर आहे.
अरे बंद कर की व्हिडिओ. दिलं की हे कोणते रंग आहेत काय आहेत, यामध्ये लिहिणं अपेक्षित नाहीये. हे लिहिलं पाहिजे असं काही नाहीये, ओळखता आलं पाहिजे. हे इथं लिहिणं अपेक्षित नाहीये, ओळखता आलं पाहिजे. म्हणजे कान कुठला, नाक कुठलं, हे फक्त ओळखता आलं पाहिजे. ह्या गोष्टी त्याला काय आलं पाहिजे, पहिलीला येण्याच्या अगोदर या गोष्टी तयार पाहिजे. आणि घाबरू नका, जरी नाही आल्या तर आम्ही इथं सगळं करून घेतो इथं. फक्त त्याचं कसं आहे, सुरुवात होऊ दे या दृष्टीने ते चाललं. आता हे वेगवेगळे आकार आहेत. मग वर्तुळ आकार कोणता आहे, त्रिकोणी, चौकोनी, हे फक्त त्याला ओळखता आलं पाहिजे. मग तुम्ही ह्याला विचारलं की यातला चौकोनी वस्तू कोणत्या सांग, किंवा आयताकृती वस्तू कुठल्या सांग, वर्तुळ, त्रिकोण, तर ह्या गोष्टी त्या मुलांना ओळखता आल्या पाहिजे. फक्त त्यांना ओळखावे अशी अपेक्षा आहे यातलं, किंवा बाहेरचं जरी सांगितलं तरी चालतंय. पुढचा जो आहे धडा तो आहे माझे कुटुंब. म्हणजे मी आणि माझ्या कुटुंबामध्ये कोण कोण राहतो. म्हणून त्याला मी इथं प्रश्न विचारला बघा, घरामध्ये वडिलांचं नाव काय, भाऊ कुठं काम करतोय, तर त्याची ओळख आपल्याला पाहिजे. ह्या गोष्टी त्याला आल्या पाहिजे. पुढं ऋतूंची माहिती आहे. आता ह्या ज्या ऋतू आहेत हे सगळे आपण अनुभवतो, तर त्याच्यासाठी ते नवीन आहे. उन्हाळा म्हणजे काय माहित नाही, ह्याला हिवाळाच काय म्हणायचं माहित नाहीये, तर ह्या गोष्टी त्याला जाणीव व्हावी म्हणून हा ऋतूंची ओळख आहे.
कुठं आहे?
पुढचा धडा आपल्याला बघितलं तर इथं आठवड्याचे वार आलेत बघा. रविवारी शाळेला सुट्टी असते त्याला माहित आहे, मग सोमवारी शाळा भरते ही माहित आहे, मंगळवारी बाजार असतो हे माहित आहे, तर नेमका मंगळवार कुठला आणि नेमका बुधवार कुठला हे कळत नाही. आणि ते कळणं अपेक्षित पण नाहीये, फक्त त्याला.